Janshakti News, जनतेसाठी, जनतेसोबत.
जयसिंगपूर संभाजीपूरमध्ये स्मृतिदिनाचे भावस्पर्शी संगीत रंग. पहिल्याच प्रयत्नात स्वरगंध संगीत साधना क्लब धनलक्ष्मी ग्रुपची धमाकेदार एंट्री. जयसिंगपूर संभाजीपूर परिसर रविवारी संध्याकाळी संगीताच्या सुरवटींनी दुमदुमून गेला. स्वर्गीय ब्रह्मानंद सरवदे सर यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त स्वरगंध संगीत साधना क्लब आणि धनलक्ष्मी ग्रुपने बहारदार हिंदी गाण्यांचा विशेष कार्यक्रम रंगवला. संस्थापक अध्यक्ष संभाजी कोळी यांच्या नेतृत्वाखाली अवघ्या काही महिन्यापूर्वी स्थापन झालेल्या या ग्रुपने पहिल्याच मोठ्या कार्यक्रमातून रसिकांची मने जिंकत आपल्या संगीत प्रवासाची दमदार सुरुवात केली. चार तास चाललेल्या या संगीत महफिलीत सभागृह खचाखच भरले होते. ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्र येथे झालेल्या या कार्यक्रमात सुरेल भावस्पर्शी हिंदी गीतांचा वर्षाव झाला. प्रेक्षकांनी टाळ्यांच्या कडकडाट आणि वाहवा देत कलाकारांना दाद दिली. मान्यवरांचा सन्मान. या कार्यक्रमाला ग्रामविकास अधिकारी संजय बर्डे, सरपंच सचिन खुडे, ज्येष्ठ नागरिक संघटनेचे अध्यक्ष महावीर पाटील तसेच विविध सोसायट्यांचे व संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. पुष्पगुच्छ आणि स्मृतिचिन्ह देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. कलाकारांची जुगलबंदी. संभाजी कोळी, बाळासाहेब काटकर, डॉक्टर दीपक सावंत, बाळासाहेब कडोले, महावीर उपाध्ये, अबू हेरलेकर, गणेश आवळे, राजकुमार ढेकणे, रतन महाजन, ॲडव्होकेट रत्नदीप मजले, निखिल अनगिरीकर, तेजश्री कुलकर्णी, आशा शेटे, दीक्षा पाटील या कलाकारांनी गाण्याच्या मैफलीत रंगत आणली. लकी ड्रॉच्या माध्यमातून पाच भाग्यवानांना बक्षिसे मिळाली. आयोजनाची काटेकोर तयारी. दीपप्रज्वलन, सरस्वती पूजन आणि स्मृतिपूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. आयोजनात अमोल पाटील, आनंदा खाडे, स्वप्नील जाधव, अमोल शिंदे, सुधीर खोरे यांचे विशेष सहकार्य लाभले. स्थानिक ग्रामपंचायत सदस्य, माजी पदाधिकारी, जयसिंगपूर व संभाजीपूरमधील सर्व सिंगिंग ग्रुपचे सदस्य तसेच ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. भावी उपक्रमाची चाहूल. कार्यक्रमाचे स्वागत बाळासाहेब काटकर यांनी केले, तर आभार संभाजी कोळी यांनी मानले. सूत्रसंचालन विद्याधर खिचडे यांनी केले. या कार्यक्रमाने फक्त स्मृती दिनालाच नाही, तर संपूर्ण परिसराला एक वेगळा सांगीतिक रंग दिला. नवोदित क्लबच्या या यशस्वी पदार्पणामुळे भविष्यात आणखी भव्य सांगीतिक कार्यक्रम होण्याची उत्सुकता निर्माण झाली आहे.